दोस्त हो, अवकाशामध्ये दुसरी जीवसृष्टी शोधण्याचा शास्त्रज्ञ प्रयत्न करत आहेत असं आपण नेहमी ऐकतो. मात्र हा शोध घेत असताना ते नक्की काय निकष लावत असतील? ते पाहत असतात की सदर ग्रह हा गोल्डीलॉक झोनमध्ये आहे का. गोल्डीलॉक झोन म्हणजे काय? तर पाण्याची वाफ देखील होणार नाही, तसंच पाण्याचा बर्फ देखील होणार नाही, एवढं तापमान ज्या ग्रहावर असेल तो ग्रह गोल्डीलॉक झोनमध्ये असतो असं म्हणतात. म्हणजे थंडीच्या दिवसात जेव्हा आपण शेकोटी पेटवतो तेव्हा आपण अगदी आगीच्या जवळ जाऊन बसत नाही, कारण आगीची धग आपल्याला भाजून काढेल. मात्र आपण खूप दूर देखील जाऊन बसत नाही, कारण शेकोटीची ऊब आपल्याला मिळणार नाही. आपण एका सुरक्षित अंतरावर बसतो. त्याच पद्धतीने अतिशीत किंवा अतिउष्ण तापमान असेल तर तिथे जीवसृष्टी तग धरू शकत नाही, किंबहुना अस्तित्वातच येऊ शकत नाही. म्हणून शास्त्रज्ञ आपल्याकडे असलेल्या वेगवेगळ्या उपकरणांच्या साहाय्याने आकाशातल्या ग्रहाचं तापमान मोजत असतात आणि ते गोल्डीलॉक झोनमध्ये आहेत की नाही हे ठरवत असतात. म्हणजेच ते ताऱ्यापासनं इतक्याच अंतरावर असले पाहिजेत जिथे ते जास्त थंड पण नाहीत आणि जास्त गरम पण नाहीत. पण समजा उद्या असा गोल्डीलॉक झोनमधला एखादा ग्रह सापडला तर तुम्ही जाल का तिकडे राहायला? मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.